आरोग्याच्या अपुऱ्या सुविधा असल्यामुळे मेळघाटातील शेकडो मुलांवर विविध आजाराचा अटॅक होतो आणि या आजारातून अनेक मुले दगावतात सुद्धा. परंतु सध्या परिस्थितीत वातावरणात आर्द्रता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सध्या मेळघाटात खाज खरूज असे फंगल इन्फेक्शनमुळे अनेक मुलांना हा आजार जडला आहे. त्यामुळे मेळघाटात जवळजवळ सर्वच दवाखान्यात या आजाराचे रुग्ण सापडत असल्याचे धक्कादायक माहिती पुढे आली आहे. सध्या मेळघाटात शंभरच्या वर रुग्ण असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. या आजारामुळे लहान मुलांच्या चेहऱ्यावर, गळ्यावर व शरीराच्या इतर भागावर या आजाराची चट्टे दिसून येतात. त्यामुळे लहान मुलांना या चट्ट्यांमध्ये प्रचंड खाज असल्यामुळे लहान मुलांना या चट्ट्यांचा असह्य त्रास होत होता. सध्या प्रत्येक रुग्णालयात ओपीडीमध्ये दररोजचे दोन तीन रुग्ण या आजाराचे दिसून येत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या आजारात घ्यावयाची काळजी व या आजाराच्या रुग्णांनी दुसऱ्यांच्या संपर्कात येऊ नये, कपडे गरम पाण्याने धुवावेत, तसेच कडुनिंबाच्या पानाने आंघोळ करावी, यासह आजारी रुग्णांची साबण दुसऱ्याने वापरू नये, तसेच जवळच्या रुग्णालयात याचा उपचार घ्यावा असे आवाहन डॉक्टर दिलीप रणमले, जिल्हा आरोग्य अधिकारी अमरावती यांनी दिले आहे.
मेळघाटमध्ये कसं आहे की हा सीजनल जो आहे हा हेवी रेनफॉलमुळे दमट वातावरण राहतं, अंघोळ वगैरे कपडे सुकत नाही, उन्हाचा फार हे राहतो, त्यामुळे तिथे फंगल इन्फेक्शन, स्कॅबीज वगैरे जे म्हणतो आपण, खरूज वगैरे, त्याचं प्रमाण वाढतं थोडंफार. नाही, त्याच्याकरता जे औषध उपचार आहे ते चालूच आहे. आपल्याकडे मेडिसिनचा प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे कसं आहे, औषध उपचार घेतल्यानंतर लगेच क्युअर होतो. यामध्ये काही फंगल इन्फेक्शनमुळे बालकांची काही डेथ वगैरे होत नाही. थोडंसं आता उन्हाळा वातावरण सुरू झालं म्हणजे ऊन वगैरे पडायला लागले की ते आपोआपच कमी होऊन जातात फंगल इन्फेक्शनचे.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.